मंडळी, आपल्या जालन्यामध्ये भरपूर ऐतिहासिक आणि गुप्त ठिकाणी आहेत आणि जालन्याकडचा असा इतिहास जो की अजून लोकांच्या समोर आला नाही आणि मी प्रयत्न करतोय तोच इतिहास जगासमोर आणण्याचा. So guys, my name is Pratik Yadmal आणि तुमचे स्वागत आहे आजच्या माझ्या मिनी ब्लॉगमध्ये आणि हा आहे फायंडिंग हिस्ट्री ऑफ जालन्याचा पार्ट फोर. मंडळी, आज पुन्हा निघालो इतिहासाच्या शोधामध्ये आणि आज येऊन पोहोचलो आमच्या जालन्यातील गुरुबच्चन चौक येथे. आणि मंडळी, या ठिकाणी आहे जालन्याकरचा एक असा इतिहास की ज्याचे कनेक्शन सर्व पहिल्या महायुद्धाशी जोडलेले आहे. मंडळी, या ठिकाणचे स्मारक आपण सर्वांनी बघितलेले आहे, पण याचा इतिहास फार क्वचित जणांना माहिती आहे. एकोणीसशे चौदा ते एकोणीसशे एकोणीसशे दरम्यान संपूर्ण जगामध्ये पहिले महायुद्ध सुरू झाले होते, ज्याच्यामध्ये आपल्या भारतात सहभाग नसताना पण ब्रिटिशांच्या काळामध्ये ब्रिटिश राज्य करत असल्यामुळे आपल्या भारताला पण सहभागी व्हावं लागले आणि त्या युद्धामध्ये भारतातील काही नागरिक आणि महाराष्ट्रामध्ये अडतीस जण या युद्धामध्ये सामील झाले होते. आणि अनफॉर्च्युनेटली युद्धामध्ये गेलेले काही नागरिक भारतामध्ये परत येऊ शकले नाही आणि त्यांच्या आठवणीमध्ये ही जागा बनवण्यात आली आहे. या ठिकाणी आपल्याला ब्रिटिशांच्या काळातील फार मोठ्याला दोन तोफा बघायला मिळतात. या तोफांवर इंग्लिश भाषेमध्ये लिहिलेली आपल्याला एक साईन बघायला मिळते. आणि मंडळी, जालन्याचा हा इतिहास तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि या सिरीजचा फुल डिटेल व्हिडिओ ऑलरेडी आपल्या युट्यूब चॅनलवर अपलोड आहे.